नमस्कार मित्रांनो, पारू पुढील भागामध्ये पारू मंदाताईला विचारण्याचा खूप प्रयत्न करते, पण ती काही सांगत नाही. आता ती आबांच्या खोलीत जाते आणि म्हणते, आदित्य सर, काही मिळालं का? आता आदित्य फोटो पुढे करतो. त्यामध्ये अहिल्या आबांना राखी बांधत असते. ते बघून पारू चांगली शॉक होते आणि म्हणते, दिव्याई आणि आबांना राखी बांधतायत? पण तेवढ्यात आवाज होतो आणि मंदाताई म्हणते, कोण आहे रूममध्ये? लग्नामुळे घरामध्ये दागिने आहेत, चोर आलं की काय? तिचा आवाज ऐकून आदित्य आणि पारू लपून बसतात. ती आता आत डोकते, पण कुणीच नसतं. ती बाहेर जाते आणि मोठ्याने आवाज देते, आबासाहेब, दादासाहेब. प्रिया पळत येऊन म्हणते, काय झालं मंदाताई? ती म्हणते, अहो आबासाहेबांच्या खोलीत चोर आहे वाटतं. प्रिया म्हणते, थांबा मी बघते. ती आत डोकते तर आदित्य आणि पारू असते. ती बाहेर जाऊन म्हणते, अहो कुणीच नाही, मागच्या शेतामध्ये काही लोक काम करतात, त्याचा आवाज आला. मंदा म्हणते, नक्की ना? ती म्हणते, हो मंदाताई. ती आत जाऊन म्हणते, पारू इथे काय करता? अगं आबासाहेबांना त्यांच्या खोलीमध्ये आलेलं कुणीच चालत नाही. आता पारू तिला फोटो दाखवते. प्रिया म्हणते, अहिल्या मॅडम म्हणजे आबा आणि अहिल्या मॅडम बहीण भाऊ? आदित्य म्हणतो, तेच ना. पण प्रिया, आपल्याला अजून काही मिळेल का? नाही म्हणजे अजून जर आपल्याला माहिती कळाली तर बरंच आहे ना. पारू म्हणते, प्रिया मॅडम असेल तर बघा ना. प्रिया म्हणते, आबांची एक डायरी आहे, त्या डायरीला आबा कोणालाच हात लावू देत नाही. ती आता पटकन डायरी काढते आणि पारूकडे देते. पारू आदित्याला द्यायला लागते, पण आदित्य म्हणतो, नाही, आबांची पर्सनल डायरी वाचणं मला पटत नाही, हे चुकीचं आहे. पारू म्हणते, आदित्य सर सगळं झालं ना, आपण सगळ्यांची माफी मागू, पण दिव्याईने आबा का वेगळे झाले हे आपल्याला कळायलाच पाहिजे. आता आदित्य डायरी उघडतो, त्यात लिहिलेलं असतं. तेवढ्यात प्रीतू येतो. आबांनी लिहिलेलं असतं, बिनाईचा कोवळा जीव, खरं तर त्याला खूप गरज होती आणि त्याच वेळेस माझ्या बहिणीची मला खूप गरज होती, पण तिचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी ती आम्हाला सोडून निघून गेली. तिने आमचा जरा पण विचार केला नाही. आता प्रीतूला राग येतो आणि तो बाहेर जातो. पारू म्हणते, नाही, मला नाही वाटत दिवाई असं काही करतील. आता प्रिया रागाने म्हणते, माझे आबा पण कधीच खोटं बोलत नाही. आता पारू आणि आदित्य प्रियाकडे बघतात. तिला खूप राग आलेला असतो. पारू म्हणते, पण कोणता कोवळा जीव आणि कोणाला सोडून दिव्याई निघून गेल्या? प्रीतू फोन करतो. आईला खूप आनंद होतो. ती म्हणते, हा प्रीतम. तो म्हणतो, आई मला एक खरं खरं सांग, ज्यावेळेस कोणाला तरी तुझी जास्त गरज होती त्याच वेळेस तू त्यांना सोडून गेलीस. आता अहिल्याच्या पायाखालची जमीनच सरकते, पण प्रीतम रागात पुन्हा तेच विचारतो. आता अहिल्या म्हणते हो आणि फोन बंद करते. आता मात्र प्रीतमला खूप राग येतो. तो आज जाऊन म्हणतो, बास, खूप झालं लग्नाचं नाटक.
आता प्रिया मॅडमचं लग्न तिथंच होईल जिथे आबांची इच्छा आहे आणि त्यांना कुणीच अडवणार नाही. आता एकजण घरी अंगठ्या घेऊन येतो आणि म्हणतो, आबा यामधली एक घ्या. आबा म्हणतात, सगळ्याच राहू दे, एक घेतो आणि बाकीचे पाठवून देतो. आता सगळेच येतात. आबा म्हणतात, नंदी कुठे? त्याची मला खूप गरज आहे, तो असला ना मला खूप आधार वाटतो. तेवढ्यात नंदी येतो. आबा म्हणतात, हा नंदी, यामधली एक अंगठी चॉईस कर. आता प्रीतू आज्ञा पाळतो आणि अंगठी उचलतो. आबा म्हणतात, वा छान चॉईस आहे. अरे पण जावई बापूंचं मापच नाही घेतलं. बरं नंदी, ते तुझ्याच वयाचे असतील. एक काम कर, ही अंगठी तुझ्या बोटात घालून बघ. आता प्रीतम अंगठी लगेच बोटात घालतो आणि अगदी फिट येते. आबा म्हणतात, वा मस्त आली आणि नंदी तुझ्या बोटामध्ये छान पण दिसते. प्रिया मनात म्हणते, बिचारे प्रीतम सर, जिच्याशी लग्न करायचं तिच्याच नवऱ्यासाठी अंगठी चॉईस करतायत. प्रीतम, आदित्य आणि पारू गोठ्यामध्ये जातात. प्रीतम म्हणतो, बास, एवढं लग्न झालं की आपण निघायचं. आदित्य म्हणतो, प्रीतम यासाठी आपण इथे आलो का? अरे प्रियाचं लग्न तुझ्याशीच झालं पाहिजे. तो म्हणतो, नाही दादा. तेवढ्यात प्रिया येते आणि म्हणते, प्रीतम सर, तुम्हाला जरी माझ्याशी लग्न करायचं नसेल तर मला तुमच्याशी लग्न करायचं आणि जर तुमच्याशी लग्न होणार नसेल तर मी कोणाशीच लग्न करणार नाही. आता ती बरंच काही बोलते आणि रागाने निघून जाते, पण प्रताप मात्र सगळं ऐकत असतो. आता आदित्य त्याला समजावतो. प्रीतम म्हणतो, नाही दादा, मला आता एवढंच वाटतं, उद्याचा कार्यक्रम निर्विघ्न पार पडला पाहिजे आणि तो कामाला लागतो. आदित्य म्हणतो, प्रीतम, पण तो काय ऐकत नाही. आदित्य म्हणतो, हा असा करतो, ऐनवेळेस हा माघार का घेतो? आता मात्र प्रतापला सगळंच सत्य कळतं. तो प्रीतमकडे बघतो तर चारा भरवत भरवत प्रीतम रडत असतो. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.